सीएम न्यूज आपल्या बातम्या आपलं आज अत्यंत महत्वाच्या प्रश्नावरती या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे तो प्रश्न महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडित प्रश्न अत्यंत महत्वाचा प्रश्न तुम्ही विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर मांडला होता या प्रश्नामध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चटक क्षेत्र वाटपामध्ये जी अनियमितता झाली त्या संदर्भातला हा प्रश्न होता या प्रश्नावरती प्रधानमंत्री अब्दुल सत्तार आणि शासनानं मला एक उत्तर दिलं होतं या ठिकाणी आपल्या सर्वांना पण आहे त्याच्यामध्ये त्यांनी मान्य केलं या ठिकाणी घोटाळा झाला होता परंतु न्यायालयात जी केस होती ती केस पेंडिंग पडल्यामुळं आमचं तिकडं लक्ष गेलं नाही आज मी आपल्याला सांगू शकतो की महाराष्ट्र राज्यातला महाराष्ट्र राज्याच्या इतिहासातला शेतकऱ्यांच्या आयुष्याची निगडीत हा सगळ्यात मोठा घोटाळा जरी प्राथमिक स्वरूपात राज्य सरकारने त्याला एकशे सदतीस कोटीचा दाखवला असला तरी तो चार हजार कोटी रुपयाचा घोटाळा आज या ठिकाणी झालेला आहे आणि तो घोटाळा हे उघडकी सांडलेला आहे आणि त्या घोटाळ्यामुळे आज निश्चित या ठिकाणी चुकीच्या गोष्टी केल्या त्यांना शिक्षा व्हावी ही भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे याचा आहे प्रभू पाटील नावाचे एक संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे त्यांनी दोन हजार दहा साली पण संचालकांच्याकडे तक्रार केली होती आणि त्यांनी सांगितलं होत की एकशे अडतीस कोटी रुपयाचा घोटाळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला आहे हा घोटाळा त्याची तक्रार दिल्यानंतर त्यावेळेचे मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजी चव्हाण साहेब त्यावेळेला होते पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्याच्या चौकशीचे आदेश दिले आणि चौकशीचे आदेश दिल्यानंतर त्यावेळेचे पणन संचालक माने म्हणून त्यांनी ह्या घोटाळ्याची चौकशी केली दोन हजार तेरा घोटाळा निश्चित या ठिकाणी झालेला आहे आणि या घोटाळ्याचे जे दोषी आहेत त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल कराय जावेत अशा पद्धतीची शिफारस केली हे झाल्यानंतर त्यावेळेला सत्ता त्यांचीच होती त्यामुळे त्यांनी जाऊन लगेच पर्णन संचालक पर्णन मंत्र्यांच्याकडे जाऊन त्याच्यावरती स्टे घेतला तो स्टे झाल्यानंतर स्टे त्या स्टेच्या विरोधात नितीन बोराडे नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते त्यांनी दोन हजार तेरा चौदाला हायकोर्टामध्ये पी आय एल दाखल केले तेरा चौदाला जी पीआयएल दाखल झाली त्या पीआयएल मध्ये हायकोर्टाने आदेश दिले हा घोटाळा हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्याला उद्धवस्त करणार आहे तर याची राज्य सरकारने सफोल चौकशी केली पाहिजे हे चौकशीचे आधी उच्च न्यायालयाने दिले त्यावेळेला तत्कालीन पणन संचालक तथा त्या अतिरिक्त मुख्य सचिव पणन विभागाचे मनोज सौनिक जे राज्याचे मुख्य सचिव राहिलेले आहेत त्यांनी चौकशी अहवाल दिला आणि त्या चौकशी अहवालामध्ये दोन हजार सोळा मध्ये त्यांनी सांगितलंय एकशे अडतीस कोटी रुपयाचा घोटाळा या संचालक मंडळानं केलेला आहे यांच्यावरती गंभीर गुन्हे यांनी केलेले यांची चौकशी करावी आणि यांना फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्याची नोंद यांच्यावरती का काढवी अशा पद्धतीचे टिप्पणी शिफारस तरी राज्य सरकारला केली पुन्हा संचालक मंडळाने दोन हजार सोळा मध्ये या श्रमिक साहेबांच्या चौकशीच्या आव्हानाला हायकोर्टामध्ये स्टे दिला हा स्टे दिल्यानंतर त्याच्यामध्ये सरकारनं दोन हजार चौदा पासून दोन हजार तेवीस पर्यंत काहीच म्हणणं मांडलं नव्हतं परंतु ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही कोरोनाच्या काळात काम करत होतो लक्षात आलं महाराष्ट्रामध्ये कोरोनाचं संकट आलेलं असताना आमच्या शेतकऱ्यांचा शेतीमाल आम्ही ज्यावेळेला मुंबईला घेऊन विकला त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्याला जास्त पैसे शे मिळालेले आहेत याच्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मिळव कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ज्या बाजार समितीमध्ये वीस टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या जा शेतीमालाच्या उत्पन्नावरती कटिंग केलं जात जो दोन एक शेतकरी आहे सामान्य शेतकरी आहे शेती माल घेऊन तिथं गेल्यानंतर त्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कटिंग केलं जात एवढ्या मोठ्या प्रमाणात लूट केली जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एवढे मोठे जर घोटाळे होत असतील तर चुकीचा हा जो भूखंड होता शेतकऱ्यांच्या मुलांना स्वतःचा माल विकणारा भूखंड होता या भूखंडावरती त्यावेळेचे संचालक बाबासाहेब सोडसकर होते संचालक मंडळामध्ये तत्कालीन मंत्री शशिकांत शिंदे होते त्यांचे सर्व सहकारी त्याच्यामध्ये होते चारशे मात्र पाच लाख रुपये अशा दरामध्ये चारशे सहासष्ट विक्री त्यांनी त्या ठिकाणी केली नंतर त्यांनी ते सगळी क्षेत्राचा घोटाळा म्हणून दाखवला एकशे सदतीस कोटी वरती आणला ही जागा आहे म्हणून दाखवली मार्केट कमिटीची जागा कधीही औद्योगिक असू शकत नाही मार्केट कमिटीची जागा ही कमर्शियल असते त्याचा घोटाळ्याची व्याप्ती कमी आणली परंतु माझ्याकडे एक पत्र आहे त्या वेळेचे जे आर्किटेक्ट या ठिकाणी नेमले गेले होते त्यांचं नाव आहे डायमेन्शन आर्किटेक्ट प्रायव्हेट लिमिटेड हे सरकारने नेमले होते त्यांनी स्पष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण मार्केट कमिटीच्या चेअरमनला सांगितलेलं आहे त्यावेळेस बाळासाहेब सोळसकरांना एक पत्र लिहिलेलं आहे त्यांनी की आपण हे गाळे बांधलेले आहे आमच्या परवानगीशिवाय तुम्ही प्लॅन सँक्शन न करता गाळे बांधलेल्या आहेत आणि त्याची विक्री केलेली आहे जर याला कुठलाही त्रास झाला तर तुम्ही सर्व जबाबदार आहे आमचा कुठलाही संबंध नसणार आहे म्हणून त्यांनी एक नकाशा या ठिकाणी दिलाय तो नकाशा जर आपण पाहिला हा नकाशा जो त्या वेबसाईटला या नकाशामध्ये लाल रेषेमध्ये दाखवलेले गाळे हे बांधून विकलेले आहे म्हणजे चटई क्षेत्र नव्हतं तरी चटई क्षेत्र दाखवलं गेलं आज एका छोट्या खेडेगावामध्ये पेठेमध्ये गाळा घ्यायचा असेल तर दहा पंधरा लाख रुपये लागतात मुंबई मधला एक गाळा गा। एक हजार पाच लाख रुपये एक फक्त त्या नाव मात्र त्याच्यामध्ये वरचे सगळे पैसे हे काय पैसे हतात खेळून आमच्या हिशोबाने चार हजार कोटी रुपयाचा घोटाळा हा केला गेला, -गेला। मग राज्य सरकार ज्यावेळेला वेळेला विधिमंडळामध्ये प्रश्न मांडला त्या प्रश्नावरती राज्य सरकारनी स्वतःची बाजू हायकोर्टात मांडली त्याला हायकोर्टाने निर्णय दिला जो स्टे दोन हजार सोळा मध्ये दिला तो स्टे हायकोर्टाने विकेट केला वेकेट केल्यानंतर के त्यांनी सांगितलं या घोटाळ्याची व्यक्ती खूप मोठी आहे त्यामुळे याच्यावरती गोळी नोंद करा अशा पद्धतीचे आदेश कोर्टाने दिले हे आदेश दिले हे आदेश दिल्यानंतर सेक्रेटरी पणनच्या पणनच्या संचालकांना त्या ठिकाणी प्राधिकृत केलं ते पत्र पण मी आपण सर्वांना पाठवतोय देतोय त्याच्यामध्ये दे त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे या ठिकाणी त्यांनी सांगितलंय सध्या माननीय उच्च न्यायालयाच्या एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशानुसार पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या तीस अकरा दोन हजार रोजीच्या पत्रातील मुद्दा क्रमांक तीन नुसार सर्व संबंधित दोषी व्यतिरिक्त करण्याकरता पणन संचालक महाराष्ट्र राज्य यांना प्राधिकृत करण्यात आलेलं आहे हे पत्र दिलं गेलं हे पत्र दिल्यानंतर संचालक मंडळी या पत्राच्या विरोधात या ठिकाणी कोर्टामध्ये दाव घेतली कोर्टामध्ये परवा दिवशी त्यांनी त्या ठिकाणी या पत्राला स्टे मागण्याचा प्रयत्न केला त्याच्यावरती नकार देत कोर्टाने स्पष्ट सांगितलं कि यामध्ये घोटाळा झालेला आहे आणि कसल्याही पद्धतीचा स्टे किंवा प्रोटेक्शन आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य कोर्टाने दिलं आणि त्यांचे सदर फिटाळलेलं आहे एवढा मोठा घोटाळा चार हजार कोटीचा घोटाळा जो दोन हजार तेरा चौदाला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी की सांगला होता तो घोटाळा तसाच दाबला गेला आणि आज त्या घोटाळ्यातला शेवटचा त्यांचे जे कवच कुंडल होत हायकोर्टाचं ते पण निघून गेलेलं आहे त्यामुळं आज राज्य सरकारला माझी विनंती आहे संचालकांना विनंती आहे शेतकऱ्याच्या मुलांसाठी स्वतःचा भाजीपाला विकण्यासाठी असलेला असलेले जर पाच लाख रुपयाला फक्त एक हजार स्क्वेअर फुटचा गाळा त्याचे लाभार्थी कोण आहे त्याची यादी पत्रकार मित्रांनी मार्केट कमिटीच्या वेबसाईट वरती घ्यावी हेच सगळे नेते त्याचे लाभार्थी आहेत आम्हाला लाभार्थी कोणाच माहीत नाहीत पण आमच्या राज्य सरकारचा आणि सामान्य शेतकऱ्याचं चार हजार कोटीचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्यामुळं कसल्याही परिस्थितीत या दोषींवरती कडक कारवाई करावी का अशी मी विनंती करतो